May I come in, sir? मी आत येऊ का?
हो हो, नक्की या. आपलं स्वागत आहे.
बसू का सर?
हो, बसा. काय म्हणता, कसं येणं केलं आज?
सर, आमच्या कॉलेजमधील मॅडमनी MahaDBT शिष्यवृत्ती योजनेचा फॉर्म भरायला सांगितला आहे. त्याची माहिती हवी आहे.
संपूर्ण माहिती मिळेल आणि तुमचा फॉर्मही भरून मिळेल.
सर, मग फॉर्म भरायला काय काय लागेल?
हे पहा, फॉर्म भरण्यासाठी तुला आधार कार्ड आणि त्याच्याशी लिंक असलेला mobile number, bank passbook, Aadhaar link असलेले, कास्ट सर्टिफिकेट जर कॅटेगरी असेल तर, तहसीलचा उत्पन्न दाखला चालू वर्षाचा, डोमिसाईल सर्टिफिकेट, चालू वर्षी प्रवेश घेतल्याचा दिनांक, बोनाफाईड किंवा फी रिसीट, मागील वर्षांचे मार्कशीट दहावीपासून पुढे, शाळा सोडल्याचा दाखला, रेशन कार्ड आणि जर गॅप घेतला असेल तर गॅप सर्टिफिकेट लागेल.
सर, समजलं मला. हे सगळं Original लागेल का Xerox?
आपल्याला सर्व कागदपत्रे वेबसाईटवर स्कॅन करायचं असतं, म्हणून Original किंवा त्याची कलर फोटो मोबाईलमध्ये हवी. जर कॉलेजकडे जमा असतील तर त्यांना रिक्वेस्ट करून स्कॅन कॉपी मागवायची, देतात ते.
ओके, समजलं सर मला सर्व. आम्ही सगळं घेऊन MahaDBTचा फॉर्म भरायला येतो.
हो, नक्की या. तुमचे मित्रमैत्रिणींनाही सांगा. पण फॉर्म भरायला कुठे यायचं, काय सांगशील?
खूप सोपा पत्ता आहे सर आपला. महालक्ष्मी एंटरप्राइज, Sadaphal क्लासेस, पंचमुखी महादेव मंदिरा शेजारी, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
छान. अजून काही मदत लागली तर नक्की सांगा. मी कायम तुमच्या मदतीसाठी इथेच आहे.